तुम्हाला मुखाग्नी देईपर्यंत. एकदा तुम्हाला मुखाग्नी दिला, निघाला मुलगा घरी. पण तुम्हाला वाटलं हा समाज तरी माझा आहे. अहो, कशाचा समाज तुमचा आहे? जन सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन सुखाचे दिल्या घेतल्याचे, हो जन सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी, अंत हे काळीचे नाही कोणी. अंत काळीचं तुमचं कोणच नाही महाराज, कोणच नाही. या देहातून आत्मा निघून गेला ना एकदा की आपल्याला लगेचच चालू होतं लोकांचं फोन करण्याचं. का यांचं देहावसान झालंय, अंत्ययात्रा दुपारी 4 वाजता निघेल. 4 वाजता निघेल म्हणलं की पै पाहुणे सगळे गोळा होतात. आणि पै पाहुणे एकदा गोळा झाले की मग गडबड होती. कोणाची? पै पाहुण्यांची. का? अरे उचला आता, कोण राहिलं यायचं, कोण राहिलं यायचं? का जास्त वेळ जर ठेवावं ना महाराज तर या देहाला दुर्गंधी येते, देहाला दुर्गंधी येते. म्हणून जास्त वेळ आपल्याला घरी कोण ठेवत नाही. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात, बाबानो हा देह तर आपला नाहीच, हे देह खाद्य लोक कोणाचं खाद्य आहे?
देह काळाचे, देह काळाचे, देह काळाचे धन कुबेराचे,
देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, त्यासी काळोबा खाईल, त्यासी काळोबा खाईल.
का रे नुमजसी दगडा, का रे नुमजसी दगडा. बाबांनो, हा देह जाणार आहे. देह जाईल जाईल, त्यासी काळोबा खाईल. म्हणून लगेचच लोकांची गडबड होते आणि गडबड झाली की आपल्याला बांधाबांधी करतात. आता बांधाबांधी करत असताना मला कधी कधी प्रश्न पडतो, श्रीकांत महाराज, एवढं करकचून का बांधतात? असं वाटतं का ते उठून पळल? असं वाटतं का उठून पळल? पण नाही, लोक लय बांधते तो. आणि बांधायच्या अगोदर सगळ्याचं लक्ष त्याच्याकडे असतं. आंघोळ पांघोळ स्वच्छ घालतात त्याला. आणि बघा, तुम्हाला गमत म्हणून सांगतो, 80 वर्षाचं म्हातारा असू द्या आणि 75 वर्षाची त्याची म्हातारी असू द्या, असं कोणी म्हणू नका की माझ्याशिवाय ती जगणारच नाही. हा, तू जाऊन बघ, काय नाही, सगळं स्थिर होतंय माग. आणि त्या पत्नीचं लक्ष असतं आणि शेवटी उचलायच्या टायमाला त्या आजीच्या ध्यानात येतं. काय ध्यानात येतं? की म्हाताऱ्याला सगळं बांधलंय, आता आता उचलून नेणार आणि तिकडे ते आता धनबिन करणार. पण मगाच्यापासून बघते मी, त्या म्हाताऱ्याच्या कानात बाळे आहेत. आता बाळ्या कशा काढायच्या? आणि मग म्हातारीने चालू केलं. काय चालू केलं? आमच्या गबाया त्यांना कानात बाळी घालायला लय आवडत होती. आता बाळी घालायला लय आवडत होती का बाळी काढून घ्यायची होती? आता लोकांच्या लक्षात यावं, ही कानातली बाळी काढली पाहिजे. म्हणून महाराज सांगतो तुम्हाला, मी खात्रीनं सांगतो, यमाची हाती बांधून या घेती आणि काय काढून घेतात? भूषणही घेती काढून या. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही किती कमवा, किती कमवा, खाणारा दुसराच आहे हो. म्हणून तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कमवलेलं तुम्ही स्वतः काहीतरी खा. मुलांसाठी कमवण्याचा प्रयत्न करू नका. करोडो रुपये जर तुम्ही मुलांसाठी कमवून ठेवले आणि पोरगा जर उद्या निघाला ना, तर तुमचा दहावा रविवारी 100% खात्रीनं समजायचं. म्हणून आपण कमवलेलं आपल्यासाठी वापरा आणि राहिलं तर पोरासाठी ठेवा. याचाच अर्थ तुम्हाला उधळवाडी करा असं मी सांगणार नाही. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. जब तलक ये सांसें है तब तलक ये रिश्ते, जब तलक ये सांसें तब तलक ये रिश्ते. सांस टूट जाएगा, रिश्ता छूट जाएगा. सांस टूट जाएगा, रिश्ता छूट जाएगा.
खात्रीनं सांगतो महाराज, तूने जो कमाया है कौन खाणार है? दूसरा ही खाएगा. म्हणून सांगितलं, खाली हात आया है और खाली हात. सिकंदराने सांगितलं, काय सांगितलं सिकंदराने? माझी प्रेतयात्रा काढा, पण कशी काढा? हे हातच नाही, हात हे ताटीच्या बाहेर असे मोकळे सोडा, मोकळे. आणि माझ्या माग सैन्य घ्या माझं सगळं, 25 डॉक्टर घ्या. किती? 25 डॉक्टर. आणि ते बी आता कसं डिग्रीज नको सांगाय, पण MD doctor घ्या, अगदी भारीतले डॉक्टर घ्या, 25 डॉक्टर आणि सैन्य माझं पाठीमागं घ्या आणि माझे हात मोकळे ठेवा. यातून काय सांगायचं होतं सिकंदराला? काय सांगायचं होतं? अरे मी एवढा मोठा जग जिंकाय निघालो, जग जिंकलं, पण जाताना मोकळ्या हाताने चाललोय, मोकळ्या हाताने. माझ्याकडे एवढे डॉक्टर होते पण ते मला वाचवू शकत नव्हते. का? वैद्य वाचविती जीवा तरी कोण द्याती देवा. एवढे डॉक्टर आहेत, एवढं सैन्य आहे माझं आणि एवढी इस्टेट आहे माझी, खाली हात आया है और खाली हात जाए. म्हणून असं समजू नका की सगळे आपलेत म्हणून. फक्त जिवंत आहे तोपर्यंतच आपले. जब तलक है सास, म्हणजे जोपर्यंत तुमचा श्वास चालू आहे ना तोपर्यंत हे समाज सुद्धा आपला आहे महाराज. नाही तर जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे नाही कोणी. आता आपल्याला सगळ्यात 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 शेवटी जवळच कोणतरी वाटतं. कोण जवळच आहे हो सगळ्यात? बोला बोला, तुम्हाला कोणच काय म्हणणार नाही. आपल्याला सगळ्यात जवळच कोण? बघा सगळेच मुके आहेत, कोण सुद्धा बोला ना. पण हे मुके काय ते तुम्हाला खात्रीने सांगतो महाराज. हे मुके ह्याच्यासाठी आहेत, ही तर आई बी आहे आणि बायको बी आहे. आता बायको जर जवळची म्हणावं तर म्हातारी म्हणणार तू मुर्द्या घरीच ये आता. आणि चुकून जर म्हणला आई जवळची, संध्याकाळी जेवचाल कुठं तुम्ही? कारण कीर्तन सकाळी आहे, संध्याकाळी नाही ना. पण आताच भागलं, संध्याकाळी काय? म्हणून नाही. पण खरी गंमत आहे बरं का महाराज, खरी गंमत आहे. तुम्ही बऱ्याच ठिकाणी, मी आता कीर्तनाला श्रीकांत महाराज जातोय आपण, काय निलेश महाराज आता तुमचं काय झालं नाही म्हणून तुम्हाला काय भीती नाही, तुम्ही आईचं नाव घेतलं तरी चालतंय. आता तुम्ही अवघड झालं तुमचं बी. प्रश्न पडतो, सख्खे चार भाऊ आहेत पण लग्नाच्या अगोदर कधीच वेगळे राहत नाहीत. आणि काय प्रकारे कोणास ठाऊक, एकदा लग्न झालं की सोळाव्यालाच भांडी वेगळी. म्हणजे नेमका दोष कोणात आहे? दोष आहे कोणात? याचं कारण दोष आपल्यात आहे. आणि त्या स्त्री अशी महाराज, ती स्त्री घराचं स्वर्गही करू शकते, नरकही करू शकते. स्त्री घराचं स्वर्गही करू शकते आणि नरकही करू शकते. पण कधी कधी मला म्हणू वाटतं, वारे जमाने तेरी हद हो गई, वारे जमाने तेरी हद हो गई, बीबी के सामने मारत हो गई, बीबी के सामने माँ रद हो गई. वाह रे जमाने तेरी हद हो गई, वाह रे जमाने तेरी हद हो गई. बीबी के सामने माँ रद हो गई, बीबी के सामने माँ रद हो गई. बड़ी मेहनत से जिसने पाला तुझे, बड़ी मेहनत से जिसने पाला तुझे, आज वो तेरी मोहताज बन गई, आज वो तेरी मोहताज बन गई. कल की छोकरी, कल की छोकरी सर का ताज बन गई, बीबी के सामने माँ रद हो गई, बीबी के सामने माँ रद हो गई. थोडस जर सांगायला गेलं तर ज्या आईच्या अंगा खांद्यावरती पोटावरती आपण खेळलो, त्या आईने कधी तुम्हाला पोटावरून बाजूला नाही काढलं हो. आईने सांभाळताना खूप तुम्हाला कष्ट केले. 9 महिने सांभाळले आपल्याला. 2 किलोचा दगड घ्या, 2 किलोचा दगड, आणि ते आपल्या पोटावरती बांधा आणि फक्त एक दिवसभर, कशाला 2 तासच फक्त मला तुम्ही तो दगड सांभाळून ठेवा पोटावरती. नाही जमणार, नाही जमणार.
पेट पर सुलाने वाले पैरों में सो रही.
खरंय का नाही? ज्या आईने आपल्याला पोटावरती खेळवलं तीच आई आज कुठं लग्न झाल्यानंतर
पेट पर सुलाने वाले पैरों में सो रही, बीबी के लिए लिमका.
पत्नीसाठी लिमका काय, मिरिंडा काय, थम्सअप काय. बाजारात गेला की शेवट येताना स्वीटहोमकडे जातो, मग तिथनं बायकोला फोन करतो, हॅलो, काय आणू, थंड आणू का गरम आणू? इस्तू आण इस्तू, घाल तोंडात इस्तू आणून घरी.
पेट पर सुलाने वाली पैरों में सो रही, बीवी के लिए लिमका.
आणि आईचं
माँ पानी को तरस रही, वाह रे जमाने तेरी हद हो गई, बीबी हमदर्द माँ सरदर्द हो गई.
असं होऊ देऊ नका. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं, स्त्री अशी आहे ती घराचं नरकही बनवू शकते आणि स्वर्गही बनवू शकते. एकत्रित कुटुंब सुद्धा आम्ही बरीचशी लोक बघितली महाराज, बरीचशी लोक. परवा आपण याला कीर्तन केलं कुठं, अवसरीला, 4 भावाचं कुटुंब.